नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या अकॅडमीवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला आता police bharti दोन हजार चोवीस याच्यासाठी तयारी करायची आहे आणि आपण आज कंटेंट बघणार आहे पहिल्यापासून. याच्यामध्ये भारतीय राज्य व्यवस्थेचा जे काही महत्त्वाचे याच्यामध्ये विष घटक आहेत, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे घटक आहेत ते म्हणजे भारतीय घटनेची निर्मिती असेल, भारतीय घटनेची वैशिष्ट्ये असतील, भारतीय घटनेचा सरनामा असेल, त्याचबरोबर राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती, देशाचे पंतप्रधान, महान्यायवादी असतील, महाधिवक्ता असतील, राज्यपाल असतील, हे सर्व महत्त्वपूर्ण घटक आपण आज याच्यामध्ये राष्ट्रपती हा जो महत्त्वपूर्ण टॉपिक आहे ना तो आपण या ठिकाणी काय करणार आहे, कव्हर करणार आहे राष्ट्रपती हा टॉपिक. आणि या राष्ट्रपती जर या घटकाचा विचार केला तर राष्ट्रपती हे आपल्या देशामध्ये नामदारी प्रमुख असतात आणि खरी वास्तव जी सत्ता सत्ता असते ना आपल्या देशाचे जे पंतप्रधान असतात ना त्यांच्याकडे विहित असते. देशाचे पंतप्रधान यांच्याकडे खरी ती सत्ता असते. म्हणजेच इथं कार्यकारी सत्ता म्हणजे ती कामं हे जे बघतात ना ते पंतप्रधानच बघतात आणि पंतप्रधान मंत्रिमंडळ यांच्या आदेशाने राष्ट्रपती बघत असतात, हे आपल्याला इथं माहित असलं पाहिजे. कारण वास्तव प्रमुख हे म्हटलं ना म्हणजेच कार्यकारी प्रमुख हे खरे तसा विचार केला तर देशाचे पंतप्रधान हेच असतात आणि नामदारी प्रमुख जे असतात ते कोण असतात तर राष्ट्रपती हे नामदारी प्रमुख असतात. यांच्यावरती खूप सारे या ठिकाणी क्वेश्चन्स येऊ शकतात तुम्हाला की खरे प्रमुख म्हणजे वास्तव प्रमुख कोण आहेत किंवा ऑदर याच्यामध्ये. तेच भारतीय घटनेतील कलम बावन्न पासून कलम एकसष्ट पर्यंतच्या सर्व ज्या काही तरतुदी आहेत ना त्या आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला इथे कव्हर करायचे आहेत की बावन्न पासून एकसष्ट पर्यंत. म्हणजेच एक देशाचे राष्ट्रपती असतात बावन्न मध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि राष्ट्रपतींच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर आपली जी मतदार असतात मतदाराच्या बाबतीमध्ये आपण एक विचारात घेतलेली गोष्ट म्हणजे कोणती तर मतदानाचं वय हे एकवीस वरून अठरा वर्ष करण्यात आलेलं आहे. याच्यासाठी एकसष्टावी घटना दुरुस्ती कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झाली आणि ही घटना दुरुस्ती एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये या घटना दुरुस्तीची काय झाली होती तर अंमलबजावणी या ठिकाणी झाली होती. या घटना दुरुस्तीची अंमलबजावणी एकोणनव्वद मध्ये झालेली आहे. पंतप्रधान हे खरे कार्यकारी प्रमुख असतात. काय असतात या ठिकाणी खरे कार्यकारी आणि वास्तव प्रमुख असतात. कार्यकारी अधिकार हे राष्ट्रपतीकडे असतात, पण तसा विचार केला तर खरे कार्यकारी आणि वास्तव प्रमुख जे आहेत ना ते देशाचे पंतप्रधान आहेत आणि पंतप्रधान यांच्या अंडर एक देशाचं मंत्रिमंडळ असतं. कोण असतं या ठिकाणी? एक देशाचे मंत्रिमंडळ असते आणि मंत्रिमंडळाचे एकूण तीन प्रकार पडतात. यामध्ये एकूण तीन प्रकार कोणकोणते आहेत तर कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री आणि उपमंत्री असे एकूण तीन कॅबिनेटचे प्रकार पडत असतात. आता बघितलं आपण की राष्ट्रपती हे जे पद आहे हे घटनात्मक पद आहे. बावन्न पासून एकसष्ट नंबरच्या आर्टिकल पर्यंत यांच्या ज्या तरतुदी आहेत ना त्या इथं सांगण्यात आलेल्या आहेत. आता बावन्न मध्ये काय सांगितलेलं आहे तर एक देशाचे राष्ट्रपती असतील हे बावन्न मध्ये सांगितलेलं आहे.
त्रेपन्न एक मध्ये काय सांगितलेलं आहे तर त्रेपन्न एक नंबर या आर्टिकलमध्ये तरी कार्यकारी म्हणजे कार्यकारी अधिकार जे असतात ते राष्ट्रपतीकडे असतात, पण ते पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ यांच्या सांगण्यानुसार, यांच्या सल्ल्यानुसार ते अधिकार काय करत असतात तर या ठिकाणी ते वापरत असतात. ते जे अधिकार आहेत ते या ठिकाणी ते वापरत असतात. आता हे त्रेपन्न एक मध्ये आणि त्रेपन्न दोन मध्ये काय सांगितलेलं आहे, त्रेपन्न दोन मध्ये एक महत्वपूर्ण तरतूद आहे त्रेपन्न दोन मध्ये, ती म्हणजे कोणती तर सरसेनापती हे जे असतात तिन्ही दलाचे सरसेनापती, हे सरसेनापती हे तिन्ही दलाचे सरसेनापती असतात राष्ट्रपती. हे त्रेपन्न दोन मध्ये काय केलेलं होतं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे सध्या जर विचार केला तर आपल्या देशाचे ज्या राष्ट्रपती आहेत त्या महिला द्रौपदी मुर्मू या आहेत. आणि ज्यावेळेला कायदा बनवणारी सर्वोच्च संस्था संसद आहे त्यावेळेला अंतिम स्वाक्षरी करण्याचं काम त्या विषयावरती आपल्या देशाचे कोण करत असतात तर राष्ट्रपती करत असतात. तेच हे आपण मुद्दे क्लिअर केलेत आता इथं की राष्ट्रपतींना आपण मतदान जे आहे ना ते अप्रत्यक्षरित्या करत असतो, कधीच आपण प्रत्यक्षरित्या वोटिंग करत नाही. आपल्या थ्रू लोक आता कोण कोण मतदान करतं वगैरे हे आपण नेक्स्ट इथं पॉइंटमध्ये ह्या सर्व गोष्टी आहेत त्या कव्हर करणार आहे राष्ट्रपती यांच्या बाबतीमध्ये. आता चोपन्न मध्ये सांगितलेलं आहे की राष्ट्रपतींची निवडणूक, राष्ट्रपती निवडणूक सांगण्यात आलेली आहे. राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये कोण कोण सहभागी होतं किंवा राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये कोण सहभागी होत नाही हे मुद्दे अतिशय महत्वाचे आहेत यामध्ये. म्हणजेच आता जर तुम्ही ते बघितलं की चोपन्न मध्ये सांगितलेलं आहे की राष्ट्रपती निवडणूक, राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये कोण कोण सहभागी होतं, कारण इथं जनतेचा विचार केला तर जनता जी आहे ना इथं सहभागी होत नाही. म्हणजे इथं राष्ट्रपती आहेत तर आमदार विधानसभेचे आणि इकडं खासदार संसदेचे, हे राष्ट्रपतींना मतदान करतात. आणि इथं असते जनता, आपण इकडे आहे जनता, जनता आमदार आणि खासदार निवडून देते. कधीच प्रत्यक्ष वोटिंग या ठिकाणी जनतेमार्फत राष्ट्रपतींना केलं जात नाही. कोणामार्फत तर जनतेमार्फत डायरेक्ट प्रत्यक्ष वोटिंग जे आहे ना ते राष्ट्रपतींना इथे केलं जात नाही. हे आपल्याला याच्यामध्ये माहित पाहिजे. म्हणजेच राष्ट्रपतींना मतदान कोण कोण करतात हे मुद्दे आपल्याला आधी कव्हर करायचे आहेत. एक, राज्यसभा या सभागृहाचे निर्वाचित सदस्य, राज्यसभेचे निर्वाचित सदस्य राष्ट्रपतींना इथं मतदान करतात. कोण करतात? राष्ट्रपतींना राज्यसभेचे निर्वाचित सदस्य मतदान करतात. दोन, लोकसभा या सभागृहाचे निर्वाचित सदस्य, सध्याचा विचार केला तर सर्वच निर्वाचित सदस्य हे काय करतात, राष्ट्रपतींना मतदान करत असतात. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा आहे विधानसभेचे निर्वाचित सदस्य, विधानसभा या सभागृहाचे निर्वाचित सदस्य राष्ट्रपतींना मतदान करतात. ओके, भारतीय घटनेतील कलम क्रमांक चोपन्न मध्ये राष्ट्रपतींची निवडणूक सांगण्यात आलेली आहे. काय केलेलं आहे इथं? राष्ट्रपतींची निवडणूक सांगण्यात आलेली आहे. राष्ट्रपतींना मतदान कोण कोण करतं हे मुद्दे फार महत्वाचे तिथं बघा. राज्यसभेचे निर्वाचित सदस्य, लोकसभेचे निर्वाचित सदस्य आणि राज्य विधानसभेचे निर्वाचित सदस्य राष्ट्रपतींना मतदान करतात. आता इथं पूर्वी म्हणजे आता पण विचार केला, बारा सदस्य राज्यसभेवर पाठवले जातात, दोन अँग्लो इंडियन पाठवले जात होते, आता पाठवले जात नाहीत, आणि एक अँग्लो इंडियन विधानसभेवरती पाठवला जात होता, तोही पाठवत पाठवला जात नाही. म्हणजे सध्याचा विचार केला तर पूर्णतः लोकसभा आणि पूर्णतः विधानसभा राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये काय होत असतात, सहभागी होत असतात. तर राज्यसभेचे फक्त निर्वाचित सदस्य, नामनिर्देशित सदस्य राष्ट्रपतींना मतदान करत नाहीत. कोणाला? तर राष्ट्रपतींना या ठिकाणी ते मतदान करत नाहीत. हे आपल्याला याच्यामध्ये माहित पाहिजे. निवडणूक ही फार महत्वाचा पॉइंट आहे याच्यामध्ये. लोकसभेचे आता निर्वाचित म्हणजे काय, तर निवडून आलेले, कोण आलेले, निवडून आलेले सदस्य राष्ट्रपतींना म्हणजेच या ठिकाणी मतदान करतात. राज्यसभेमधले राज्यसभेमधले निवडून आलेले सदस्यच फक्त राष्ट्रपतींना इथे काय करतात तर मतदान करत असतात. राज्यसभेचे निर्वाचित सदस्य, लोकसभेचे निर्वाचित सदस्य आणि राज्य विधानसभेचे निर्वाचित सदस्य राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये काय होतात, सहभागी होतात. कलम क्रमांक चोपन्न मध्ये हे पॉइंट सुनिश्चित करण्यात आलेले आहेत. आता पुढचे मुद्दे जे काय आहेत, आपण आता बघितलं की कोण कोण राष्ट्रपतींना मतदान करतं. आता सहभागी न होणारे कोण असतात? सहभागी न होणारे सदस्य राष्ट्रपतींना मतदान करताना सहभागी न होणारे सदस्य कोण कोण असतात? तर याच्यामध्ये एक राज्यसभेचे नामनिर्देशित सदस्य, राज्यसभेचे नामनिर्देशित सदस्य राष्ट्रपतींना या ठिकाणी काय करत नाहीत तर मतदान करत नाहीत. नामनिर्देशित म्हणजे किती? बारा सदस्य. ते राष्ट्रपती कुठे पाठवतात? राष्ट्रपती हे संसदेच्या वरिष्ठ सभागृहामध्ये साहित्य, विज्ञान, कला, सामाजिक सेवा या सेक्टरमधल्या बारा लोकांना राष्ट्रपती कुठे नामनिर्देशित करत असतात तर राज्यसभेवर करत असतात. त्यानंतर पुढचं बी विधान जे आहे, बी विधान लोकसभेचे निर्वाचित सदस्य, पण सध्या नाही, आता हे तरी पण लक्षात घ्यायचंय, नामनिर्देशित सदस्य आणि विधानसभेचे नामनिर्देशित सदस्य. आणि चौथा मुद्दा आहे विधान परिषद पूर्णता, विधान परिषद पूर्णतः राष्ट्रपतींना या ठिकाणी मतदान करत नाही. राष्ट्रपतींना या ठिकाणी मतदान न करणारे घटक आणि करणारे घटक इथं आपण कव्हर केलेले आहेत. सहभागी न होणारे राज्यसभेचे नामनिर्देशित सदस्य, लोकसभेचे नामनिर्देशित सदस्य आणि राज्य विधानसभेचे नामनिर्देशित सदस्य राष्ट्रपतींना मतदान करत नाहीत. मतदान करणारे आणि मतदान न करणारे हे घटक तुमचे इथं क्लिअर पाहिजेत, त्यावेळेला तुम्हाला इथे आउट ऑफ मार्क्स याच्यामध्ये मिळू शकतात. केस खूप चांगलं असलं पाहिजे आपलं. कलम क्रमांक चोपन्न मध्ये बघितलेलं आहे, राष्ट्रपतींची निवडणूक प्रत्यक्ष होते का अप्रत्यक्ष होते, तर अप्रत्यक्षरित्या राष्ट्रपतींची निवडणूक केली निवडणूक होत असते. राष्ट्रपतींना डायरेक्ट कोण त्यांची निवड करत नाही अथवा जनतेतून देखील त्यांची निवड होत नाही, तर त्यांची निवडणूक निवडणूक ही जी आहे राष्ट्रपतींची निवडणूक ही कोणामार्फत केली जाते, तर संसदेच्या आणि राज्य विधिमंडळाच्या सदस्य यांच्या मार्फत यांची निवड केली जाते. मग त्याच्यामध्ये कोण कोण येतात हे फार डीप मध्ये जाऊन इथे आपण काय केलेत, हे पॉइंट जे आहेत ना ते कव्हर केलेत. म्हणजे प्रत्येक पॉइंट व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवायचे आपण, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात येणाऱ्या एक्झाम मध्ये. आता हे पॉइंट आपण कव्हर केलेत. पंचावन्न मध्ये राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत, चोपन्न मध्ये निवडणूक आहे तर पंचावन्न मध्ये राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत इथं सांगण्यात आलेली आहे. आणि ती जी पद्धत असते ना, कोटा पद्धत असते. आमदाराच्या मतांचं मूल्य आणि खासदारांच्या मतांचं मूल्य याच्यामध्ये विचारात घेतलं जातं. आमदाराच्या मतांचं मूल्य आणि खासदारांच्या मतांचं मूल्य याच्यामध्ये काय केलं जात असतं, विचारात घेतलं जात असतं. यासाठी कलम क्रमांक पंचावन्न हे तुमचं तोंडपाठ असलं पाहिजे. याच्यावरती कंटिन्यू तुम्हाला काय केले जाणार आहेत, प्रश्न विचारले जाणार आहेत. आता कलम क्रमांक जेव्हा छप्पन्न बघता तुम्ही, कलम क्रमांक छप्पन्न अतिशय महत्वाचं कलम आहे. कलम क्रमांक छप्पन्न राष्ट्रपतींचा याच्यामध्ये असतो पदावधी म्हणजे कालावधी, त्यांनाच आपण काय म्हणतो या ठिकाणी कालावधी असे म्हणतो. पदावधीलाच इथं आपण कालावधी असे म्हणत असतो. आता पदावधीच्या बाबतीमध्ये एक सगळ्यात महत्वाचं की यांचा कार्यकाल हा पाच वर्ष असतो, तो की घटनेमध्ये घटनेमध्ये आहे म्हणजे कलम क्रमांक छप्पन्न मध्ये आहे. कशामध्ये आहे? कलम क्रमांक छप्पन्न मध्ये आहे, पाच वर्ष असतो. तर राष्ट्रपतींना आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल तर ते आपल्या पदाचा राजीनामा उपराष्ट्रपती यांच्याकडे देतात. कोणाकडे देतात? उपराष्ट्रपती यांच्याकडे ते आपल्या पदाचा इथे राजीनामा देत असतात, हे माहित असलं पाहिजे. यामध्ये उपराष्ट्रपती यांच्याकडे आणि उपराष्ट्रपती राष्ट्रपतींकडे आणि राष्ट्रपती उपराष्ट्रपतींकडे अल्टरनेट दोघं एकमेकाकडे आपल्या पदाचा राजीनामा देत असतात. आणि त्यांचा पदावधी जो आहे तो राष्ट्रपतींचा पाच वर्ष आहे. त्याच्या आधी पण ते आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो उपराष्ट्रपतींकडे देऊ शकतात किंवा त्यांना घटनेचं कलम एकसष्ट अंतर्गत महाभियोग चालवून त्यांना पदावरून दूर केलं जाऊ शकतं.
काय चालवून त्यांच्यावरती महाभियोग चालवला जातो एकसष्ट कलमांतर्गत आणि त्यांना इथे काय केलं जाऊ शकतं, पदावरून देखील दूर केलं जाऊ शकतं महाभियोग चालवून. पंचावन्न मध्ये कोटा पद्धत, बावन्न मध्ये देशासाठी एक राष्ट्रपती असतील, त्रेपन्न एक मध्ये कार्यकारी अधिकार राष्ट्रपतीकडे विहित असेल, त्रेपन्न दोन मध्ये तिन्ही दलाचे सरसेनापती असतील आणि त्रेपन्न दोन मध्ये आणि चोपन्न मध्ये निवडणूक आणि पंचावन्न मध्ये निवडणुकीची पद्धत आणि छप्पन्न मध्ये बघतोय आपण पदावधी. जनरली त्यांचा जो काही पदावधी जो आहे ना तो सहा वर्षाचा असतो. किती वर्षाचा असतो? तर त्यांचा पदावधी हा एकूण सहा वर्षाचा आहे आणि त्यांना सॉरी पाच वर्षाचा आहे. त्यांना जर आपल्या पदाचा राजीनामा द्यायचा असेल, राष्ट्रपती उपराष्ट्रपतींकडे कार्यकाल पूर्ण होण्याच्या आधी देखील राजीनामा देऊ शकतात. ओके. आणि एकसष्ट कलमांतर्गत घटनेचा भंग पुढे आपण बघणारच आहे. घटनेचा भंग या एकाच कारणावरून त्यांच्यावरती महाभियोग चालवला जाऊ शकतो कलम एकसष्ट अंतर्गत. त्या कलमांतर्गत एकसष्ट कलमांतर्गत. आणि पदावधी पूर्ण झाला पाच वर्षाचा तरी ते उत्तराधिकारी येईपर्यंत आपले पद धारण करणे काय करतात, चालूच ठेवतात. ओके, पद धारण करणे काय करतात, ते चालूच ठेवत असतात. हा बघितलेला आहे आपण राष्ट्रपती या पदाचा कालावधी अतिशय महत्वाचा आहे, म्हणजे त्यांना आपण पदावधी असे म्हणतो. हे पॉइंट व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवायचे आहेत, अतिशय महत्वाचे पॉइंट आहेत हे. पदावधी छप्पन्न मध्ये आपण बघितलेला आहे. आता कलम क्रमांक सत्तावन्न मध्ये सांगितलेलं आहे पुनर्नेमणुकीसाठी पात्र. पण अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हा फक्त दोन वेळा होतो, आपला राष्ट्रपती हा कितीही वेळा राष्ट्रपती होतो, कुठल्याही प्रकारचे लिमिटेशन्स मर्यादा नसतात. कितीही वेळा इथे राष्ट्रपती होता येतं, त्यांना लक्षात घ्यायचंय, कितीही वेळा राष्ट्रपती होता येतं. पण अमेरिकेच्या घटनेमध्ये फक्त त्या व्यक्तीला दोन वेळाच या ठिकाणी राष्ट्राध्यक्ष पद भूषवता येतं, तर भारतामध्ये कितीही वेळा राष्ट्राध्यक्ष पद भूषवता येतं कलम क्रमांक सत्तावन्न मध्ये. आणि कलम क्रमांक अठ्ठावन्न मध्ये राष्ट्रपतींची पात्रता आहे. काय आहे? कलम क्रमांक अठ्ठावन्न मध्ये राष्ट्रपतींची पात्रता सांगण्यात आलेली आहे. या पात्रतेचा विचार केला तर एक, ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी, व्यक्ती भारतीय नागरिक असावी. दोन, त्या व्यक्तीचं वय पस्तीस वर्ष पूर्ण असावे. त्या व्यक्तीचं वय जे आहे ना ते पस्तीस वर्ष पूर्ण असावे. किती वर्ष पूर्ण असावे त्या व्यक्तीचं वय? त्या व्यक्तीचं वय जे आहे ना ते पस्तीस वर्ष पूर्ण असलं पाहिजे. किती वर्ष? तर पस्तीस वर्ष असले पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो तिसरा पॉइंट आहे, ती व्यक्ती लोकसभेमध्ये सदस्य होण्याच्या पात्रतेची असावी लागते.
ते लोकसभा या सभागृहामध्ये सदस्य होण्याची ती व्यक्ती पात्र असावी लागते. त्या सभागृहामध्ये लोकसभेमध्ये ती व्यक्ती सदस्य होण्याच्या पात्रतेची असावी लागते. हे तीन पॉइंट अतिशय महत्वाचे मुद्दे आहेत. ओके, लोकसभेमध्ये एक, ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी, दोन, त्या व्यक्तीचं वय पस्तीस वर्ष पूर्ण असावे आणि ती व्यक्ती लोकसभेमध्ये सदस्य होण्याच्या पात्रतेची असावी लागते. पण उपराष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये पण पहिल्या सेम तरतूद आहेत, पण तिसरी तरतूद इथे राज्यसभा आहे. उपराष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये कोणाच्या उपराष्ट्रपतींच्या बाबतीमध्ये तिथं जो शब्द येतो ना तो राज्यसभा हा शब्द येतो. कोणता शब्द येतो? राज्यसभा हा शब्दाचा उल्लेख तिथे केला जातो. त्यामुळे हे पॉइंट व्यवस्थित माहित असले पाहिजे ते आपल्याला. कलम अठ्ठावन्न मध्ये त्यांची पात्रता, ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी, त्याचे वय पस्तीस वर्ष त्या व्यक्तीचे पूर्ण असावे आणि लोकसभेमध्ये सदस्य होण्याच्या पात्रते असावी लागते. हे कलम अठ्ठावन्न मध्ये आणि कलम एकोणसाठ मध्ये सांगितले त्यांच्या शर्ती. काय सांगितलेले तर त्यांच्या शर्ती सांगितल्यात. आणि शर्तीमध्ये काय सांगितलेलं आहे तर या ठिकाणी शर्तीमध्ये की त्या व्यक्तीने कुठल्याही प्रकारचे लाभाचे पद धारण केलेले नसावे. व्यक्ती आमदार किंवा खासदार असताना आमदार किंवा खासदार असताना ती व्यक्ती सदस्य पदाचा या ठिकाणी म्हणजे उमेदवारीचा अर्ज राष्ट्रपती या पदासाठी भरू शकते. त्या पदासाठी राष्ट्रपती या पदासाठी. पण ज्या दिवशी राष्ट्रपती होईल त्या दिवसापासून त्या व्यक्तीचं पद, ते आमदार असेल किंवा खासदार असेल ते व्यक्ती, किंवा ते पद त्या दिवसापासून ते पद रिक्त मानले जाते. आणि राष्ट्रपतींचा म्हणजे पगार वगैरे तुम्हाला माहित आहे की राष्ट्रपतींचा पगार हा पाच लाख रुपये आहे, उपराष्ट्रपतींचा पगार हा चार लाख रुपये आहे, लाख रुपये आहे, चार लाख रुपये एवढा उपराष्ट्रपती यांचा पगार आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला माहित पाहिजे. डायरेक्ट वन लाईनर जर प्रश्न विचारला गेला police bharti दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला की यामध्ये पात्रता सांगितलेली अठ्ठावन्न मध्ये पात्रता, एकोणसाठ मध्ये शर्ती सांगितलेल्या आहेत. त्याच्या आधी कलम क्रमांक सत्तावन्न मध्ये पुनर्नेमणूक. अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष हा फक्त दोन वेळाच राष्ट्राध्यक्ष होतो अमेरिकेमधली एखादी व्यक्ती, पण भारतामध्ये तशी कोणत्याही प्रकारची मर्यादा नाही. भारतातला जो व्यक्ती राष्ट्रपती झालाय तो भारतामध्ये पुन्हा एकदा किती वेळा होऊ शकतो. राष्ट्रपतींचा पदावधी पाच वर्षाचा आहे, पण पाच वर्षाच्या आत देखील ते आपल्या पदाचा राजीनामा उपराष्ट्रपतींना संबोधून देत असतात. आणि जर घटनेचा भंग केला तर कलम क्रमांक एकसष्ट अंतर्गत देखील त्यांच्यावरती महाभियोग चालवला जातो. काय केला जातो या ठिकाणी? त्यांच्यावरती महाभियोग चालवला जात असतो. आणि महाभियोगाची पद्धत कलम क्रमांक एकसष्ट मध्ये ती एक समन्यायिक प्रक्रिया आहे, ते आपण पुढे बघणारच आहे आता. ओके, हे मुद्दे अतिशय महत्वाचे आहेत. टू the point व्यवस्थित तुमच्या इथं मुद्दे जे आहेत ना मी क्लिअर करतोय, व्यवस्थित प्रत्येकाने लक्षात घ्यायचे आहेत हे मुद्दे. येणाऱ्या एक्झाम मध्ये तुम्हाला यावरती प्रश्न येणारच आहेत. police bharti दोन हजार चोवीस याच्यामध्ये साठ मध्ये त्यांची शपथ, साठ मध्ये या ठिकाणी त्यांची शपथ सांगण्यात आलेली आहे. कोणाची? तर या ठिकाणी राज्य राष्ट्रपतींची शपथ आहे. याच्यामध्ये राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचे म्हणजे सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश त्यांना शपथ देतात. काय करतात या ठिकाणी? सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश त्यांना शपथ देत असतात. सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टची स्थापना सव्वीस जानेवारी, पण त्याचं कार्य अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये चालू झालेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टमध्ये तेहतीस प्लस एक सरन्यायाधीश असे चौतीस न्यायाधीश आहेत टोटल. ते टोटल चौतीस न्यायाधीश. सुप्रीम कोर्टच्या तरतुदी भारतीय घटनेमध्ये एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस नंबरच्या आर्टिकल पर्यंत सांगण्यात आले आहेत. एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस नंबरच्या आर्टिकल पर्यंत यांच्या तरतुदी सांगण्यात आलेल्या आहेत. राष्ट्रपतींना शपथ देण्याचं काम सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश करतात. आत्ताच आपण इथे बघितलेलं आहे. कोण करतात? सरन्यायाधीश. आणि सरन्यायाधीश यांना स्वतः शपथ राष्ट्रपती, सरन्यायाधीश किंवा इतर न्यायाधीश असतात यांना देखील शपथ देण्याचं काम जे आहे ना ते आपल्या देशाचे कोण करतात? तर राष्ट्रपती करतात. आणि राष्ट्रपतींना शपथ देण्याचं काम इथे कोण करतं? तर सरन्यायाधीश करत असतात. पॉइंट व्यवस्थित नोट डाऊन करून ठेवायचं आहे. शपथीचा नमुना त्यांचा घटनेमध्ये आहे. शपथीचा नमुना घटनेमध्ये असणारे तीन घटक, एक राष्ट्रपती, दोन उपराष्ट्रपती आणि तीन राज्यपाल. यांच्या शपथीचा नमुना घटनेमध्ये आहे. उपराष्ट्रपती कलम एकोणसत्तर आणि राज्यपाल कलम एकशे एकोणसाठ. राज्यपाल यांचं कलम आहे एकशे एकोणसाठ. कलमे देखील फार महत्वाचे असतात, या कलमांवरती प्रश्न विचारले जातात, त्यामुळे मी तुमची ही कलमे जी आहेत ना ती व्यवस्थित कव्हर करतोय. ओके, सरन्यायाधीश आता सध्या सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे आहेत. कोण आहेत? तर चंद्रचूड आहेत. हे कलम साठ मध्ये आपण बघितलंय शपथ. ओके, पात्रता कलम अठ्ठावन्न मध्ये बघितलंय, शर्ती किंवा अटी कलम एकोणसाठ मध्ये बघितलंय आणि साठ कलमामध्ये शपथ. तुम्हाला डायरेक्ट वन लाईनर प्रश्न विचारला जाऊ शकतो, राष्ट्रपतींच्या शपथीचा नमुना कोणत्या कलमात नमूद आहे? तर साठ नंबरच्या कलमामध्ये नमूद आहे. कोणत्या कलमामध्ये? साठ नंबरच्या कलमामध्ये त्यांच्या शपथीचा नमुना इथे सांगण्यात आलेला आहे. हे पॉइंट व्यवस्थित लक्षात घ्या, तुम्हाला येणाऱ्या एक्झाम मध्ये खूप चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळतील. त्यानंतर कलम एकसष्ट महाभियोग. कलम एकसष्ट अंतर्गत राष्ट्रपतींवरती महाभियोग चालवला जातो. संसदेच्या कोणत्याही सभागृहामध्ये तो महाभियोग चालवला जातो.
त्याही सभागृहामध्ये महाभियोगाची प्रक्रिया काय केली जाते, चालू केली जाते. कोणत्याही सभागृहामध्ये महाभियोगाची प्रक्रिया चालू केली जाते. हे मुद्दे फार महत्वाचे आहेत. एकसष्ट मध्ये म्हणजेच ही एक समन्यायिक प्रक्रिया आहे. कोणती प्रक्रिया आहे? समन्यायिक प्रक्रिया आहे. ज्या सभागृहामध्ये हा ठराव मांडला जातो तिथे एक चतुर्थांश बहुमताने चौदा दिवसाच्या आत पूर्वसंमतीने तो द्यावा लागतो आणि त्याच सभागृहामध्ये ज्या सभागृहामध्ये हा ठराव मांडलाय तिथेच दोन तृतीयांश बहुमताने पारित करावा लागतो. आणि जेव्हा तो दुसऱ्या सभागृहामध्ये जातो तेव्हा राष्ट्रपतींना आपला आपले विचार मांडण्याचा अधिकार दिलेला आहे. आणि त्या त्याच्या म्हणजे तिथे जर ते पण जर दोषी आढळले तिथे ते आपल्या काही गोष्टी मांडण्याचा अधिकार दिला त्याच्यामध्ये पण त्यावेळेला दुसऱ्या सभागृहाने पण दोन तृतीयांश बहुमताने ठराव जर पारित केला तर राष्ट्रपती यांना पदावरून दूर केलं जातं. आजपर्यंत देशातील एकाही राष्ट्रपतींना महाभियोग या पद्धतीद्वारे पदावरून काढण्यात आलेलं नाही. आजपर्यंत एकाही राष्ट्रपती यांना अशा प्रकारे पदावरून दूर केलं गेलेलं नाही. त्यामुळे हे मुद्दे खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला माहित पाहिजेत. यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. चांगले चांगल्या गोष्टी आहेत आपण घेतोय. ओके, मग याच्यामध्ये एक समन्यायिक प्रक्रिया आहे. एक छेद चार सदस्याच्या बहुमताने चौदा दिवस पूर्व नोटीस देऊन मांडावा लागतो. समजा उदाहरणार्थ लोकसभेत मांडला तर त्याच सभागृहामध्ये तो दोन तृतीयांश बहुमताने ठराव पारित करावा लागतो महाभियोगाचा. तेव्हा तो राज्यसभेत जातो, समजा राज्यसभेत जातो तेव्हा राष्ट्रपतींना तिथे आपला दोषारोप मांडण्याचा अधिकार दिला जातो. त्या अंती जर ते दोषी आढळले तर दोन तृतीयांश बहुमताने तिथं त्या सभागृहामध्ये ठराव पारित करून त्यांना पदावरून दूर केलं जातं. म्हणजे ही एक समन्यायिक प्रक्रिया आहे जी की संसदेच्या कोणत्याही सभागृहामध्ये चालवली जाते. महाभियोग कोणत्या कलमात आहे तर एकसष्ट मध्ये आहे राष्ट्रपतींवरचा महाभियोग. कोणत्या शब्दाने चालवला जातो तर घटनेचा भंग. घटनेचा भंग, राष्ट्रपतींनी जेव्हा घटनेचा भंग केला आहे तेव्हा असं लक्षात येतं ना त्यावेळेला राष्ट्रपतींवरती महाभियोग चालवला जातो. आज तागायत एकाही राष्ट्रपतींवरती अशा प्रकारची महाभियोगाची पद्धत लावण्यात आलेली नाही किंवा त्यांना त्या पद्धतीचा वापर करून पदावरून दूर करण्यात आलेले नाही. त्यामुळे हे मुद्दे खूप चांगल्या प्रकारे मला इथे लक्षात घ्यायचे आहेत, कारण हे जे मुद्दे आपण कलमे बघितलेत, कलम बावन्न मध्ये देशाचे राष्ट्रपती, कलम त्रेपन्न एक मध्ये कार्यकारी अधिकार राष्ट्रपतींकडे असेल, त्रेपन्न दोन मध्ये या ठिकाणी सरसेनापती असतील तिन्ही दलाचे, चौपन्न मध्ये निवडणूक, पंचावन्न मध्ये निवडणुकीची पद्धत, छप्पन्न मध्ये त्यांचा पदावधी असेल, सत्तावन्न मध्ये पुनर्नेमणूक असेल, कलम अठ्ठावन्न मध्ये पात्रता असेल, कलम एकोणसाठ मध्ये त्यांची शर्ती किंवा अटी असतील, कलम साठ मध्ये शपथ असेल आणि कलम एकसष्ट मध्ये महाभियोगाची पद्धत असेल. आता राष्ट्रपतींना कलम बहात्तर अंतर्गत क्षमादानाचा अधिकार देखील देण्यात आलेला आहे, कारण देशामध्ये राष्ट्रपतींना आणि राज्यामध्ये राज्यपालांना क्षमादानाचा अधिकार असतो. हा प्रश्न पोलीस भरतीला खूप वेळा येऊन गेलेला आहे की राष्ट्रपतींचा क्षमादानाचा अधिकार हो कोणत्या कोणत्या कलमात आहे, तर कलम क्रमांक बहात्तर मध्ये राष्ट्रपतींच्या क्षमादानाचा अधिकार सांगण्यात आलेला आहे. कोणाचा? राष्ट्रपतींचा क्षमादानाचा अधिकार हा जो आहे तो कलम क्रमांक बहात्तर मध्ये सांगण्यात आलाय. म्हणजे मार्शल लॉ असेल, कोर्टल, आलं लक्षात, कोर्टच्या बाबतीमध्ये तिथल्या आर्मीचं कोर्ट. त्याच्यानंतर मृत्यूदंडाची शिक्षा जी आहे ती रद्द करण्याचे अधिकार राष्ट्रपती नसतात, तर राज्याच्या राज्यपालांना अशा प्रकारचे अधिकार नसतात, हे आपल्याला माहित असू द्यात. महाभियोग ही एक समन्यायिक प्रक्रिया, कलम एकसष्ट मध्ये घटनेचा भंग या एका शब्दावरून ही जी महाभियोग प्रक्रिया आहे ती काय केली जाते, ते चालवली जाते. अतिशय महत्वाचे मुद्दे या लेक्चरमध्ये आपण कव्हर केलेत. पटपटा सगळ्यांनी ते लेक्चर जे आहे ना व्यवस्थित ऐकून घ्यायचे आहे. ऐकत ऐकत याच्याबरोबर छोट्या छोट्या नोट्स आपल्या देखील बनवायच्या आहेत त्यामध्ये. आणि इथून पुढे खूप चांगल्या पद्धतीने आपण कंटेंट घेऊन इथे लेक्चर कव्हर करणार आहे. मग राष्ट्रपतींना कार्यकारी अधिकार असतात, कायदेविषयक अधिकार असतात, न्यायविषयक अधिकार असतात. राष्ट्रपती घटनेमधील महत्व महत्वाच्या व्यक्तींची नेमणूक करतात. एक म्हणजे महान्यायवादी. राष्ट्रपती कोणाकोणाची नेमणूक करतात, तर एक महान्यायवादी, राज्याचे राज्यपाल, पंतप्रधान व मंत्रिमंडळ, पंतप्रधान व मंत्रिमंडळ, राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य, राज्य वित्त सॉरी केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य यांची नेमणूक करणे. त्यानंतर यामध्ये कॅग, भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांची नेमणूक करणे, एकशे अठ्ठेचाळीस ते एक्कावन्न मध्ये या तरतुदी सांगण्यात आलेत. एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एक्कावन्न मध्ये या तरतुदी आहेत. ज्या ज्या महत्वपूर्ण व्यक्तींची ते नेमणूक करतात त्यांच्याबद्दलच्या आपल्याला सर्व गोष्टी माहित पाहिजेत. बारा सदस्यांना ते राज्यसभेवरती नामनिर्देशित करतात, तर दोन अँग्लो इंडियन सदस्यांना पूर्वी लोकसभेवरती नामनिर्देशित करायचे ते. त्यासाठी घटना दुरुस्ती जी आहे ते एकशे चार आरक्षण कॅन्सल केले दोन अँग्लो इंडियन सदस्यांचं. पर्यंतचे सर्व मुद्दे सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात घ्यायचे आहेत. ओके, त्यामुळे चांगला अभ्यास करा, चांगले मार्क्स मिळवा. आणि या ठिकाणी आपण डेली लेक्चर अशा प्रकारचे सेशन घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.